सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
ग्रामीण पोलीस स्टेशन शेगावच्या अंतर्गत येणाऱ्या तिंत्रव, तालुका शेगाव येथील पंचावन्न वर्षीय इसमाने शेतशिवारातील निंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सागर बळीराम हिंगणे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार तिंत्रव, तालुका शेगाव याने शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला चौदा मार्च रोजी फिर्याद दिली की माझे काका विठ्ठल शालिग्राम हिंगणे, वय वर्ष पंचावन्न, राहणार ति तिंत्रव, तालुका शेगाव यांनी माझ्या मोबाईलवर फोन करून सांगितले की माझ्या मुलाकडे लक्ष दे, मी जीवाचे बरं वाईट करीत आहे, असे फोन फोनवर बोलून फोन बंद केला. त्यामुळे शोधाशोध केली असता विठ्ठल शालिग्राम हिंगणे हे शिवारातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत मिळून आले. सदर माहिती मिळताच शेगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी येऊन प्रेत ताब्यात घेतले. याबाबत शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कलम एकशे चौऱ्याहत्तर आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. अधिक तपास शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक दिलीप वडगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Arun Metange साहेब, बक्कल नंबर आठशे पन्नास करीत आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
ओम बळीराम हिंगणे मृत विठ्ठल शालिग्राम हिंगणे यांचा पुतण्या आहे. माझ्या काकांनी आज सकाळी सहा वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. चिंतामण हिंगणे, भरत हिंगणे, गणेश हिंगणे आणि नंदकिशोर हिंगणे या लोकांनी त्यांना दहा लाख रुपयेची खंडणी मागितली व त्यांच्या मुलावर जो गुन्हा दाखल केलेला आहे विनयभंगाचा, तो आपसातमध्ये मिटवू आणि तुम्ही आम्हाला दहा लाख रुपये द्या अशी मागणी करत होते. साधारण दोन ते तीन दिवस झाले त्यांना त्रास देत होते. त्या त्यांच्या त्रासाला त्यांनी कंटाळून आज सकाळी आत्महत्या केली.